So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या बाप्पांचा सहावा दिवस आणि मी जाणार आहे आता मामांकडे. म्हणजे आता मामांकडे आम्हाला सगळ्यांना जेवायला बोलवले आणि नंतर मी दुपारनंतर बहुतेक शिरढोणला जाईल माझ्या मित्राकडं आणि वहिनी आहे भाऊन त्यांच्याकडे जाणार आहे शिरढोणला. मी गेलो तर जाईल, पाऊस नसेल तर जाणार आहे मी. सो आता मी चाललेलो मामांचे तर पूर्ण ब्लॉग कनेक्ट राहा, कंटिन्यू राहा. Bye bye. मी आता आलेलो आहे आमच्या मामांची, तर सगळी जेवायला बसलेली आहेत.
हे कोण आले रे? हे कोण आले?
पप्पा आमच्या आधी हजर आहे ना. आईला डुगू, तू पण आहे का? काय आहे जेवायला? काय आहे जेवायला? काय आहे? काय जेवायला? चम्मच काय? चिल्ली भात. ही कोण आहे? दीदी आहे का? जेव मग. इकडं मामी काय भजी काढतोय. इकडे बघा सगळं जेवण किती आहे. आणि काही जिथं आम्हाला जेवायला बोलवले ना, पाहुण्यांना वाढायला लावता नाही, आयत्यासारखी जेवायला बसले. हे बघ, पाहुण्यांना वाढायला लावले आम्हाला. आता मी वाढते बघा. तुला पण भात देऊ का? अरे घे घे.
अरे नको नको.
अरे थोडीशी जाडी हो, घे.
नको, अजून लय जाडी झाले, नको.
अरे घे. तिसरी फेरी वाडाची माझी भात.
नाही चुकला.
खा खा, जाडी हो.
बस.
अरे घे, अरे घे, अरे घे. आणि मला माहिती तू खाशील, घे.
अरे बस, किती येतात?
हो घे, माहिती.
सवाल राहिला.
बास का? तर गाईज, आमचे एक टक्क्यावरचे काका आलेले आहेत. इकडे काका, इकडे काकी. आता ते निघाले आहेत. मगाचपासून काय मी घेतला नाही, मोबाईल चार्जिंगला लावलेला. आता चाललेले आहेत ते कुठे? मिलिंद काकांच्या इथे ना, तर मिलिंद काकांच्या इथे चाललेले आहेत. तर आता मी कुठे चालले? मी शिरढोणला चालले. कनेक्ट राहा. तर काही आता आम्ही शिरढोणशी आलो. आता आल्यावर आम्ही पलसपे फाट्यावर पाणीपुरी काय खायला आपण, शेवपुरी आणि दहीपुरी खायला. सो आता आम्ही खातो काय? नाही, गोलवली, गोलवलीत ना.
भेंडीचा पिवला फूल फूल ग, भेंडीचा पिवला फूल, गणरायाला हानी डूल रे देवा तुला कानांचं हानी डूल.
भेंडीचा पिवला फूल.
फुल ग भेंडीचा.
आता आमच्या धक्क्यावरचे दुसरे काका आलेले आहेत. हाय करा काकी. आणि इथं आम्ही आहे. बा दीदी हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. आमची तर आज काकी आले नाही बसायला आणि काकीने पाहिजे आमच्या वायफायचा पासवर्ड. बोलताना वायफायचा पासवर्ड नाही बसून पासवर्ड नाही टाकून दिला तर ब्लॉग नाही बघायचं बोलतो तुझं. नाही देत जा. 50 रुपये द्या. एक एक पासवर्डचं 50 रुपये द्या.
देतो तर.
पहिले पैसे.
काका येतील तेव्हा देतील.
तर गाईज, मी ब्लॉग इथेच एंड करतो. आज मी खूप थकलेलो आहे आणि आजचा दिवस पण खूप बिझी गेलेला आहे. मी आज गेलेलो म्हणजे मामांकडे जेवायला गेलेलो. नंतर मामांकडून जेवण झाल्याच्या नंतर गेलो मी शिरढोणला. शिरढोणशी आल्यानंतर आला शिवम दादा. शिवम दादा आला, ते काही मी फुटेज घेतले नाही, म्हणजे शिवम दमडे ते फुटेज मला काय घेता नाही आले. शिरढोणला गेलेले तिथले पण नाही घेतले, फक्त एक मखारीचा घेतला आहे. आणि नंतर आमचे काकासा वगैरे आले, पूर्ण म्हणजे पाहुणे येतच राहिलेली. मी अर्धे अर्धे मध्ये मध्ये काय फुटेज घेतले ते ॲड केलेत. आपला ब्लॉग पण छोटा झाला आहे. सो आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मेन म्हणजे तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.